केक बनवायचा म्हणजे बटर, तेल किंवा तूप यापैकी आपण काहीतरी तर वापरतोच, पण आज आपण जरासुद्धा तूप, तेल, बटर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मैदा, मिल्क पावडर, मिल्कमेड यापैकी कुठलेही जिन्नस न वापरता हा असा इतका मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा रव्याचा केक तयार करणार आहोत. यामध्ये आपण फक्त 3 साहित्यांचा वापर केलेला आहे. जरासुद्धा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा याचासुद्धा वापर केला नाहीये. असा हा साधा सोपा केक कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये एका वाटीने किंवा कपाने कशानेही मोजून अर्धा कप इतकी साखर घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये लगेच 1 कप इतकं उकळतं दूध घालायचं आहे. दूध अगदी गरम किंवा उकळतं असणं अत्यावश्यक आहे. आता या गरम दुधामध्ये साखर लगेच विरघळली जाते. बघा, साखर विरघळल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये पुढचं साहित्य घालायचं आहे. आपण फक्त 3 साहित्यांचाच वापर करणार आहोत. तर आता आपण या दुधामध्ये 1 कप इतका हा बारीक रवा घालणार आहोत. इथे आपल्याला दही वगैरे बाकी कशाचीच आवश्यकता नाही आहे, फक्त गरम दुधामध्ये हा असा रवा घालून घ्यायचा. गरम दुधामध्ये हा रवा घातल्यामुळे तो छान फुलला जातो आणि आपला केक मस्त असा मऊसूत तयार होतो आणि आपल्याला त्यामध्ये तेल, तूप, बटर कशाचाही वापर करावा लागत नाही. आता हे चांगलं मिसळून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि साधारण 15 ते 20 मिनिटं हे बाजूला ठेवायचं. तोवर इथे आपण एक कढई प्रीहीट करायला ठेवणार आहोत. कढई जाडसर घ्यायची, त्यामध्ये हे असं स्टँड ठेवायचं आणि आपल्याला ही कढई अगदी मंद आचेवर साधारण एक 10 ते 15 मिनिटं चांगली गरम होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. आता हे आपण बाजूला ठेवतोय, तोवर आणखीन एक पूर्वतयारी करतोय, ती म्हणजे जो आपल्याकडे केकचा टीन असतो किंवा तुम्ही ज्यामध्ये केक बेक करणार आहात ते भांडं घ्यायचं आहे. जर तुम्ही कुकरचा डबा घेतला किंवा इतर कुठलंही पातेलं घेतलं तरीही चालेल. या केकच्या भांड्याला थोडंसं आतून तेल किंवा तूप असं सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर तळाशी घालायचा, पण बटर पेपर नसेल तर मात्र याच्यामध्ये मैदा भुरभुरायचा आणि सगळ्या बाजूने तो मैदा असा लावून घ्यायचा आहे. पण मी आता इथे बटर पेपर घालणार आहे. बटर पेपर तळाशी घातला म्हणजे केक पटकन सुटून येतो. आता यावरती थोडंसं अगदी पुन्हा तेल लावून घेते. बटर पेपर आहे, तेल लावण्याची गरज नाही आहे तशी, पण तरीसुद्धा थोडंसं ब्रश असं फिरवून घेतलं. आता आपलं ही सुद्धा पूर्वतयारी झाली की मग आपण येणार आहोत ते आपल्या रव्याकडे. रवा बघा, साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये या गरम दुधामध्ये चांगला फुलला गेला आहे आणि मिश्रण काहीसं असं घट्टसर तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे.
कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्याने त्याची चव आणखीन छान येते. त्यानंतर 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचं. जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर चमचाभर वेलची पावडर घातली तरीही चालेल. व्हॅनिला इसेन्स आणि मीठ अगदी चांगलं व्यवस्थित यामध्ये मिसळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर, बेकिंग सोडा कशाचाही वापर न करता इथे एक पॅकेट हे इनो घेतलेलं आहे. हे मी रेग्युलर घेतलेलं आहे म्हणून मी यामध्ये 1 चमचाभर लिंबाचा रस घालते. पण जर तुमच्याकडे लेमन फ्रूट सॉल्ट म्हणजे लेमन फ्लेवरचं जर इनो असेल तर लिंबाचा रस घालण्याची गरज नाही. इनोचं एक पॅकेट 1 कप रव्यासाठी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. इनो घातल्यानंतर भराभर हे असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. जास्त वेळ इथे वाया घालवायचा नाही आहे, कारण जो काही केक फुलतो तो याच क्षणाला फुलतो. त्यामुळे लगेच हे मिश्रण असं आपल्याला त्या केकच्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा, आता यापेक्षा जास्त आणखीन केक फुलणार नाही आहे. यावरती थोडेसे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप मी घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्या या प्रीहीट केलेल्या कढईमध्ये हे ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं. गॅस अगदीच लहान करायचा आणि लहान आचेवर साधारण 35 ते 40 मिनटं हा केक बेक होऊ द्यायचा. एखाद वेळेस तुम्हाला 45 मिनटं किंवा थोडाफार कमी जास्तसुद्धा वेळ लागू शकतो, कारण प्रत्येकाचं गॅसचं बर्नर किंवा कढई कितपत गरम आहे त्यावर हे प्रमाण अगदी अवलंबून असतं. सुरी घालून पाहिली होती तर सुरीला काहीही पीठ लागून आलं नाही, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित आतपर्यंत शिजला आहे. हा आता मी काढून घेतला. यावरती एखादं सुती कापड घालायचं आणि साधारण एक 15 मिनटं तरी हे असंच आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. कापड घालून ठेवल्यामुळे यामधलं मॉइश्चर तसंच राहतं आणि केक कडक होत नाही. आता ह्या अशा सुरीने थोड्याशा कडा सोडवून घ्यायच्या, म्हणजे केक पटकन या भांड्यापासून विलग होतो. आता यावरती प्लेट एखादी उपडी ठेवायची आणि हे केकचं टीन उलटा करून घ्यायचा. बघा, अगदी सहजपणे केक सुटून आला. आता हा बटर पेपर काढून घ्यायचा. बघा, रंग किती सुरेख आलेला आहे, अगदी मस्त एकसारख्या रंगावर हा केक बेक झालेला आहे आणि जाळी तर पहा काय अप्रतिम आलेली आहे. यावर थोडेसे काजू आणि बदामाचे काप सजावटमधून घालूयात आणि हा केक कट करूया. बघा, मी असा कट करते त्यावरून तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की अतिशय मऊ लुसलुशीत असा हा आपला केक बनवून तयार झाला आहे. आपण यामध्ये जरासुद्धा तेल,तूप, बटर कसलाच वापर केला नाही आहे तरीसुद्धा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा आपला केक बनवून तयार झाला आहे. तुम्ही जर डाएट करत असाल किंवा तेल तूप खाणं पसंत करत नसाल तर तुमच्यासाठी हा पर्याय अतिशय उत्तम आहे. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी हा केक मस्त आहे. तुम्ही नक्की एकदा तरी करून पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्हाला विनंती आहे, जर तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.